नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रथम सत्र परीक्षा दोन हजार पंचवीस इयत्ता दहावी विषय गणित भाग एक. तर ज्या मुलांना मनामध्ये गणिताची भीती आहे या मुलांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. त्यांच्या मनातील कायमची गणिताची भीती जाणार आणि त्यांना जास्तीत जास्त गुण बोर्ड परीक्षेमध्ये सुद्धा मिळणार आहेत. चला तर मग प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तत्पूर्वी हा चॅनल सर्वांना सगळ्यांपर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करायला विसरू नका. हाईप या बटनाला क्लिक करा जेणेकरून हा व्हिडिओ वरती येईल आपला. त्यासाठी धन्यवाद आणि चला तर मग सुरुवातच करूया आपण. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद. नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. आपण पाहणार आहोत फर्स्ट सेमिस्टर एक्झाम दोन हजार पंचवीस, विषय आहे mathematics part one, standard tenth, इयत्ता दहावीची क्वेश्चन पेपर आहे. वेळ आहे दोन तास आणि गुण आहे चाळीस मार्क्स. चाळीस मार्क्सचा हा पेपर आहे. तर आपण पाहणार आहोत प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असतं. तुम्हाला माहिती आहे एस एस सी बोर्ड आणि सामायिक परीक्षा या दोन्हींचंही स्वरूप सारखंच असतं, प्रश्नांचा ढाचा समान असतो. तर यामध्ये पहिला क्वेश्चन विचारलेला आहे तुम्हाला, question number one A, choose the correct alternative answer for the questions below. तर तुम्हाला या ठिकाणी चार क्वेश्चन दिले आहेत, तुम्हाला चारही सोडवायचे आहेत. त्या चारींचे उत्तर आपण दिले आहेत. ऑब्जेक्टिव्हमध्ये मी वेळ घालवत नाही आहे, एक्सप्लेनेशन विथ एक्सप्लेनेशन आपण दिलेले आहेत. डाऊट असेल तर कमेंट्स करा, आपण त्याच्यावरती सविस्तर मोठा व्हिडिओ बनवूयात. आता तुम्ही म्हणाले हे ऑब्जेक्टिव्ह, तर तुम्हाला हेच ऑब्जेक्टिव्ह येतील असं काही नाही आहे. बोर्डाला असेल, सामायला असेल, प्रिलिम एक्झामला असेल, तर यासाठी तुम्हाला एक ट्रिक्स आहे. प्रत्येक धड्याच्या खाली प्रॉब्लेम सेटमध्ये जेवढे तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह असे क्वेश्चन्स आहेत अल्टरनेट चॉईस करून लिहायचे, तेवढे सगळे क्वेश्चन तुम्ही करा. ॲव्हरेजमध्ये तुम्हाला पाच सहा धड्यावरती जास्तीत जास्त सहा सात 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 असतील, ॲव्हरेजमध्ये सात पकडून चाला, तर एवढे जरी केले तरी तुमचे चार मार्क्स फिक्स होऊन जातात. मार्क्स फिक्स करायला शिका, म्हणजे तुमचा अभ्यास आणि पेपरवरचं कॉन्सन्ट्रेशन तुमचं फिक्स होऊन जाईल आणि मार्क्सचं तुमचं गॅरंटी वाढेल. हे पहा, हे चार जे मार्क असतात ना प्रॉब्लेम सेटच्या खाली जेवढ्या गाळल्या जागा असतात त्या चांगले तयारी करा. चार मार्क तुम्हाला इथे भेटणार आहेत. सविस्तर आपण चर्चा करूया सुरुवातीला आणि मग प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू ए आणि three A, question number two A आणि क्वेश्चन नंबर थ्री ए यामध्ये तुमचे ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स असतात. तर या ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्समध्ये क्वेश्चन नंबर टूमध्ये तुम्हाला चार गुणांसाठी ॲक्टिव्हिटी असतात एनी टूमध्ये ते चार गुण, आणि क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये असतात तीन मार्कांसाठी, असे म्हणून तुमचे सात मार्क, ते सात आणि हे चार मार्क असे म्हणून तुमचे अकरा मार्क विदाऊट टेन्शन तुम्ही फिक्स करू शकता. हे मार्क तुमच्या हातात आहेत. ॲक्टिव्हिटी सगळ्या धड्यावरती ज्या ॲक्टिव्हिटी दिल्या आहेत त्या एवढ्या जरी तुम्ही केल्या आणि ऑब्जेक्टिव्ह जरी केल्या तरी तुम्हाला बोर्डच्या एक्झाममध्ये टेन्शन घेण्यासारखं काही नाही. अगदी बिनधास्तपणे तुम्ही अभ्यास करा. आणि राहिला साहिला सगळा विषय चाळीस गुणांचा हा पेपर आहे टोटल. आपण एक एस एस सी बोर्डमध्ये बोर्डमध्ये बोर्ड एक्झाममध्ये जास्तीत जास्त S S C B O A R D S बोर्ड्समध्ये चाळीसपैकी किमान वीस मार्क्स कसे मिळवता येतील एवढं आपण पाहणार आहोत. पहा, अतिशय सोपं. हे वीस मार्क्स म्हणजे काठावरती असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फायदा आहे, नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फायदा आहे, ज्यांना गणिताची भीती मनामध्ये आहे त्यांच्यासाठी फायदा आहे, ज्यांना असं वाटतं की माझा गणिताचा अभ्यास होईल की नाही होईल त्यांच्यासाठी सुद्धा फायदा आहे, आणि जे विद्यार्थी ॲव्हरेजच्या वरती आहेत त्यांचा तर फायदाच फायदा आहे. परंतु पासिंगसाठी काय आहे हे आपण समजून घेऊया. सर्वात आधीच पहा, तुमचे चाळीस प्लस चाळीस प्लस ट्वेंटी बरोबर, फोर्टी फोर्टी प्लस ट्वेंटी असे म्हणून तुमचे हंड्रेड्स गुण आहेत. इंटरनलला कितीही नाही म्हटलं, तुम्ही वर्षभर रेग्युलर शाळा केलेली आहे, प्रॅक्टिकल प्रोजेक्ट प्रात्यक्षिक दिलेले आहेत, नोटबुक कंप्लीट केलेले आहेत, वर्षभर रेग्युलर लेक्चर अटेंड करून तुम्ही पेपर एक्झाम दिले आहे, तर तुम्हाला किमान पंधरा मार्क तरी पडतील, जास्त पडतील पण किमान पस पंधरा मार्क पडतील. या चाळीसपैकी तुम्हाला आता किती मार्क्स पाडायचे सांगा मला, कितीला पास आहे तुम्हाला? सॉरी, पंचवीस मार्क्स नाही, वीस मार्क्स तुम्हाला मिळवायचे आहेत, बरोबर. तरी वीस मार्क्स आता काय करणार आहात पहा, वीस मार्काचं डिवायडेशन काय करणार आहात, इथे दहा आणि इथे दहा. पहा किती सोपं आहे पासिंग करण्यासाठी. Without any study, without any tension, without any load तुम्ही गणितामध्ये आरामात पास होऊ शकता. कसं ते पहा, आता या दहा आणि दहाची बेरीज झाली वीस आणि पंधरा पस्तीस मार्क्स तुम्हाला आरामात मिळाले. कसं मिळाले ते समजून घ्या. या चाळीस मार्काचं आपण बायफर्गेशन करणार आहोत. वीस मार्काचं शाळेतील शिक्षक करतील, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. यापैकी तुम्हाला पंधरा ॲव्हरेजमध्ये पकडून चाला, पण कधी जेव्हा तुम्ही सगळे स्वाध्याय कंप्लीट केलेले असतील, शाळेचे प्रात्यक्षिक कंप्लीट केलेले असतील, रेग्युलर शाळेमध्ये असाल तेव्हा. ओके, हे फिफ्टीन मार्क्स तुम्हाला गरजेचे आहेत, ते तुम्ही शाळेमध्ये तुमच्या लेवलला तुम्ही करून घ्या, पडतीलच हे मार्क्स, कारण तुम्ही शाळेमध्ये व्यवस्थित जात आहात. ओके, आणि नसेल जात तर कमीत कमी तीन चार महिने रेग्युलर शाळा करा, अटेंड करा, अभ्यास करा, प्रात्यक्षिक वेळेवर जमा करा, वह्या स्वाध्याय टेक्स्टबुक सगळं कंप्लीट करा, हे पंधरा मार्क तुमचे फिक्स होतील. आता चाळीसपैकी दहा दहा पाडणं कठीण आहे का? गणित भाग एकचा आपण सराव करत आहोत. पूर्ण धड्यामधून तुम्हाला दहा मार्क मिळणार नाहीत का? एवढी गॅरंटी तुम्हाला स्वतःला आहे की नाही? तर या दहा मार्कासाठी आपण काय करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. कसे मिळवायचे दहा मार्क्स आणि कसं पास व्हायचं ते पहा. या दहा मार्कामध्ये क्वेश्चन नंबर वनमध्ये एमध्ये तुम्हाला चार मार्क्ससाठी गाळलेल्या जागा असतात. काय असतात? गाळलेल्या जागा, बरोबर. या गाळलेल्या जागा म्हणजे काय, तुम्हाला फक्त चॉईस करायचे, चार ऑप्शनपैकी एक ऑप्शन लिहायचं आहे. हे तुमचे इथे चार मार्क्स फिक्स होणार आहेत. आणि हे कधी करणार आहात? सगळे प्रॉब्लेम सेटच्या खाली, प्रॉब्लेम सेटच्या खाली जे ऑब्जेक्टिव्ह आहेत ते तुम्ही काय करायचे आहेत, लर्न करायचे आहेत. झाले किती धडे तुमचे? सहा धडे जास्तीत जास्त, आणि पार्ट टूला असतील सात धडे. सहा आणि सात धड्यांच्या गाळलेल्या जागा तुमच्याकडून वर्षभरात होणार नाहीत का? नक्कीच होणार आहेत. तर तुमचे चार मार्क्स हे फिक्स झाले. आता क्वेश्चन नंबर टू एमध्ये तुम्हाला आहे ॲक्टिव्हिटी, बरोबर आहे.
किती मार्क्सचे आहे? चार मार्क्सचे आहे. क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये काय आहे? ॲक्टिव्हिटी आहे, बरोबर आहे. किती मार्क्सला आहे? तीन मार्क्सला आहे. मग आता तुम्ही मला सांगा, ही ॲक्टिव्हिटी चार मार्क, ही ॲक्टिव्हिटी तीन मार्क, मिळून किती झाले? सात. आणि हे किती झाले? चार मार्क्स. किती मिळतात तुम्हाला? अकरा, बरोबर. हे चार आहेत ना, सॉरी, हे चार आणि हे सात, अकरा गुण झाले, बरोबर. अकरा मार्क तुम्हाला पार्ट वनला मिळाले, अकरा मार्क तुमचे पार्ट टूला मिळाले, अकरा पार्ट वन, अकरा पार्ट टू प्लस शाळेतील पंधरा, किती झाले सांगा मला तुम्हीच, बरोबर आहे का? सदतीस मार्क्स तुम्हाला मिळाले, बरोबर. पाच सहा सात, बरोबर, सदतीस मार्क्स तुम्हाला मिळालेले आहेत. काही कठीण आहे याच्यामध्ये? नाही आहे कठीण. हे सात मार्क्स मिळवण्यासाठी तुम्हाला प्रत्येक धड्याच्या खालच्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत आणि यामध्ये तुम्हाला चारच बॉक्स येणार आहेत. जसं की फिलिंग the ब्लँकसाठी असे बॉक्स असतात ना, ट्रायंगल, ए बी सी, असं अशा प्रकारे. तर असे हे चार बॉक्स तुम्हाला कशामध्ये येणार आहेत? चार मार्क्ससाठी. आणि याच्यामध्ये बॉक्स किती येणार आहेत? सहा बॉक्स येणार आहेत. तुम्हाला किती बॉक्स भरायचे आहेत? सहा बॉक्स तुम्हाला इथे भरायचे <clears throat> आहेत. म्हणजे हे सहा बॉक्स, प्रत्येक बॉक्सला हाफ मार्क्स आहे. किती मार्क्स आहे? Half marks. या प्रत्येक बॉक्सला किती मार्क्स आहेत? हाफ मार्क्स. म्हणजे किती झाले? हे दोन आणि हे किती झाले? सहा. अशा प्रकारे तुम्हाला इथे गुण मिळवणं कठीण आहे का? नाही आहे ना? तर पहा, गणित विषय सर्वात सोपा विषय आहे. सर्व विषयापैकी गणित हा अतिशय सोपा आणि टेक्निकल विषय आहे, त्यामुळे कठीण नाही आहे, टेन्शन घ्यायचं नाही आहे. फ्री फ्री राहा, विदाऊट टेन्शन राहा आणि जास्तीत जास्त सराव करा. अजून एक ट्रिक्स आहे यासाठी, जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी पहा काय करायचं आहे ते. गणित भाग एक, फॉर एक्झाम्पल, याच्यामध्ये पाच धडे आहेत. गणित भाग एक, सहा आहेत, सॉरी, इकडे सात पकडूया आपण, is an average, सात पकडा, आठ पकडा, ठीक आहे. यापैकी <clears throat> विद्यार्थ्यांना कुठला धडा सर्वात जास्त सोपा वाटतो? एक किंवा दोन धड्यांची नावं सांगा. दोन, only two, not three or not four or not five, फक्त टू. अजून तुमची जर कॅपॅसिटी असेल, तुम्हाला जर यापेक्षा जास्त मार्क जात असतील तर तुम्ही तीन धडे चला, चार धडे करा, पाच धडे करा. परंतु ज्या मुलांना असं वाटते की मी वर्षभर अभ्यास केलेला नाही, मी गणितमध्ये कधी काठावरती तळ्यात मळ्यात आहे, माझा काही भरोसा नाही, असं ज्यांना मनामध्ये वाटतं आपल्या आत्म्याला, आपण बाहेर या गोष्टी सांगत नाही पण स्वतःच्या आत्म्याला तुम्ही हा प्रश्न विचारा. ज्यांना असं वाटत असेल त्यातील दोन धड्यांचा फक्त चांगला सराव करा, ज्यांना वेटेज दहा ते बारा आहे असं. दहा ते बारा म्हणजेच काय? उदाहरणार्थ प्रोबेबिलिटी पहा, प्रोबॅबिलिटी यामध्ये हा धडा जो आहे तो नऊ ते बारा मार्कापर्यंत असतो. नऊच धडे, नऊच मार्क्स आला. तुम्ही एक जरी धडा हा प्रोबॅबिलिटी केला ना, म्हणजेच सर आपला मराठीमध्ये काय बोलतो, संभाव्यता, संभाव्यता हा धडा जो आहे तो नऊ गुणांसाठी आहे. तुम्ही एक प्रकरण जर केलं तर तुम्हाला नऊ मार्क्स मिळणार आहेत. पहा, ही तुम्हाला दुसरी ट्रिक्स मी सांगते. पहिली ट्रिक झालेली आहे वरची, ही दुसरी ट्रिक्स आहे.
आता संभाव्यतामध्ये जर नऊ मिळाले आणि गाळले जागेचे जर आपल्या पहिल्या प्रश्नाचे चार मिळाले तर गुण किती होतात इथे? तेरा गुण होतात. किती होतात? तेरा. तसंच पार्ट वनचे झाले तेरा. आता पार्ट टूचा सुद्धा एखादा धडा तुम्हाला जो सोपा वाटेल तो ट्रिग्नोमेट्री घ्या किंवा सर्कल घ्या किंवा मेजरमेंट्स घ्या किंवा पहिला घ्या पॅरलल लाईन्स वगैरे कुठलाही घ्या, पॅरलल लाईन्स कुठलाही घ्या किंवा पायथागोरस थेरम. पायथागोरस थेरम पण सर्वांना सोपा आहे. फॉर एक्झाम्पल पायथागोरस हा धडा बारा मार्कांना आहे, आपण दहाच पकडूया, दहा गुणांना आहे आणि तुम्ही ऑब्जेक्टिव्ह चार मार्काचे केले, किती झाले हे मार्क्स? चौदा मार्क्स झाले. किती झाले हे? चौदा. आता तेरा आणि चौदा किती झाले हे? सत्तावीस झाले, बरोबर, सत्तावीस. आणि तुम्हाला इंटरनलचे किती मिळणार आहेत? पंधरा. आता ह्या दोन्हींची टोटल करा, हे इंटरनल आहेत आणि हे दोन्ही मिळून चाळीस चाळीस प्लस बेरीज आहे, चाळीस अधिक चाळीस किती झाले तुमचे? Part one and part two या दोन्हींचे मिळून तुमचे सत्तावीस. मग गुण किती झाले ते मला तुम्ही सांगा, बेचाळीस मार्क्स. म्हणजे गणित विषयामध्ये पास होणं अजिबात कठीण नाही आहे. फोर्टी टू मार्क्स तुम्ही सेकंड ऑप्शनने पाडू शकता आणि फर्स्ट ऑप्शनने थर्टी सेवन मार्क्स मिळवू शकता. तर मला असं वाटतं ज्या विद्यार्थ्यांना गणिताचा बाऊ आहे, इयत्ता नववी असेल दहावी असेल, ज्या विद्यार्थ्यांना गणिताची भीती आहे त्यांनी याच प्रकारे अभ्यास करा. गणित भागचा एक दोन धडे तोंडपाठ करून टाका, गणित भाग दोनचे सुद्धा दोन धडे तोंडपाठ करून टाका. ईच अँड एव्हरी गणित तुम्ही सोडवायचे, त्यातील छोटं असेल मोठं असेल ॲक्टिव्हिटी असेल काय पण असेल, आणि ऑब्जेक्टिव्ह मात्र सगळे करा. हंड्रेड पर्सेंट तुम्ही दहावीला हंड्रेड पर्सेंट टक्के घेऊन पास होणार आहात. ओके, तर एवढी मी तुम्हाला फुल गॅरंटी देते जर तुम्ही माझ्या पद्धतीने अभ्यास केला तर. चला तर मग आपण प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करूया. आज प्रिलिम परीक्षा तुम्ही झाली असेल, कसा गेला पेपर मला माहीत नाही आहे आता, परंतु तुम्ही सर्वांना चांगलाच गेला असेल असं मी बोलते. ज्यांचा पेपर झाला नाही आहे त्यांनी अशा प्रकारच्या मागील तीन चार वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवा, म्हणजे तुम्हाला अधिक सराव होईल. याने फक्त काय होतं, प्रश्नपत्रिका सोडून आपला सराव होतो आणि प्रश्नपत्रिकेतली मनातील भीती जाते. असं नाही की हाच प्रश्न येणार आहे आणि तुम्ही बोर्डाला टॉपर येणार आहात, असं काही नाही आहे, परंतु यामुळे तुमचा सराव अधिक होतो. अधिक अधिक प्रश्न सोडवा आणि पुढे पुढे चाला. प्रत्येक धड्याला रिव्हिजन द्या, प्रत्येक टॉपिकला रिव्हिजन द्या, जेणेकरून त्यातील ऑब्जेक्टिव्हचे मार्क तुमचा प्रश्न पहिला कंप्लीट होईल. हे पहा, प्रश्न पहिला बी आहे, ऑब्जेक्टिव्हसुद्धा दिलेले आहेत इथे. इथे होलसेलर, रिटेलर, रिटेलर टू आणि कन्झ्युमर्स, एवढे सोपे सोपे प्रश्न असतात. पहा, value of the discriminant and nature of the root झालं. Then after activity, हां मी तुम्हाला बोलली ना क्वेश्चन नंबर टू एमध्ये पहा, क्वेश्चन नंबर वनमध्ये आपण ॲक्टिव्हिटी पाहिली. आता क्वेश्चन नंबर टू ए मी बोलली ना, तर क्वेश्चन नंबर टू एमध्ये ॲक्टिव्हिटी आहेत. दोन मार्क्स चार मार्क्ससाठी ॲक्टिव्हिटी आहे, पाहताय तुम्ही, चार मार्क्ससाठी एक आणि दोन, दोन दोन गुणांसाठी आहे. इथे तुम्हाला किती बॉक्स दिले? चार बॉक्स दिलेत, बरोबर. आता क्वेश्चन नंबर टूमध्ये पण किती बॉक्स दिलेत पहा, एक दोन तीन चार पाच, पाच दिलेत, परंतु तुम्हाला दोनच चारच महत्त्वाचे आहेत, चारलाच हाफ हाफ मार्क्स मिळणार आहेत. इथे तिसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये पहा किती दिले आहेत ते, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा दिलेत, परंतु दोनमध्ये हाफ मार्क्स केला असेल इथे, बरोबर. तर अशा प्रकारे हे गणित कठीण आहे का नाही आहे? तर T one T two terms आपण अर्थमॅटिक प्रोग्रेशनमधील सर्वात सोपं प्रकरण आहे अर्थमॅटिक प्रोग्रेशन.
तर अशापैकी हे तुम्ही तीन ॲक्टिव्हिटीपैकी दोन ॲक्टिव्हिटी सोडून तुमचे चार मार्क फिक्स करू शकता, बरोबर. आता आपण क्वेश्चन नंबर थ्री पाहूयात, क्वेश्चन नंबर टू बी पाहूयात. एनी सॉल्व एनी फोर. तर यामध्ये पहा तुम्हाला उत्तरं दिलेली आहेत, मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही पहा इथेच सोडवले आहेत. मी सर्व सोडवत बसत नाही आता डिटेल्समध्ये, जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा सर्व प्रश्नपत्रिका मी उत्तर असेल नंतर सोडून दाखवेल. जर हवी असेल तर मला कमेंट्स करा. सॉल्व एनी वनमध्ये पहा, ही पहा क्वेश्चन नंबर थ्री एमध्ये ॲक्टिव्हिटी आहे, इथे दिसत नाही तुम्हाला, तीन गुणांसाठी आहे. किती गुणांसाठी आहे? तीन गुणांसाठी आहे. तीनपैकी तुम्ही एक सोडवाय, दोन्हीपैकी एक सोडवायची आहे. ही एक ॲक्टिव्हिटी आहे, ही पण सोपी आहे आणि ही सुद्धा ॲक्टिव्हिटी सोपी आहे. याच्यामध्ये पहा एक दोन तीन चार पाच सहा सात आहेत, परंतु सहा बॉक्स तुम्हाला सोडवायचे आहेत. याचे तीन मार्क्स तुमचे फिक्स होऊन जातात. ओके, ॲक्टिव्हिटी सगळ्या धड्यावरती जेवढ्या आहेत तेवढ्या तुम्हाला सोडवायच्या आहेत कंपल्सरी. त्यानंतर आहे question number three B, solve any two. Any two तुम्हाला दोन्हीपैकी एक दोन तिन्हीपैकी दोन सोडवायचे आहेत, सहा गुणांसाठी आहे, म्हणजे दोन दोन तीन तीन गुणांसाठी आहेत. त्यानंतर क्वेश्चन फोर पहा. In an A P the tenth term of the forty six and sum of the fifth and seventh term of the fifty two, find the A P. तुम्हाला ए पी काढायचा आहे. सर्वप्रथम त्यासाठी ए डिफरन्स वगैरे काढावं लागेल, टी वन टी टू काढावं लागेल, ठरवावं लागेल आणि मग तुम्हाला पाचवी आणि सातवी टर्म तुम्हाला काढता येईल. हे पहा, याचं तुम्हाला एस जी एस टी काढायचं आहे, सी जी एस टी काढायचं आहे, ए सीवरचा टॅक्सेबल अमाऊंट काढायची, amount of G S T, amount of S G S T same असणार आहे, हे काढायचं आहे. मलिक गॅस एजन्सी असं अतिशय सगळ्यात फेवरेट स्टुडंटचं गणित आहे, सोपं प्रकरण आहे आणि प्रश्नसुद्धा सोपे आहेत. हा शेवटचा तुमचा आहे solve the equation graphically. Graphically हा शब्द आला तर तुम्हाला ह्या फिलिंग the blanks भरून तुम्हाला ग्राफ काढायचा आहे तीन गुणांसाठी. दोन गुण याला असणार आहेत आणि एक मार्क ग्राफला असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा चार्ट्स भरून तुम्ही काढू शकता. तर कसा वाटला? आणि हां, शेवटचा प्रश्न हा सुद्धा सोपाच आहे पहा. In factory the ratio of salary skill and unskilled unskilled worker five to three. The total salary of the one day of the both of them the R S seven to seven hundred twenty. Find the daily wages of skill and unskilled worker. म्हणजेच काय, एका फॅक्टरीमध्ये सॅलराईज पर्सन आहेत, स्किलवाले आणि अनस्किलवाले किती वर्कर आहेत, जर पाचास तीन आहेत, म्हणजे स्किलवाले जर पाच असतील तर अनस्किलवाले तीन आहेत. Total salary of one day, या दोघांची टोटल सॅलरी किती आहे एका दिवसाची, बहुत दोघांची सातशे वीस आहे. तर find daily wages of skill and unskilled worker. समजा आपण वर्करसाठी एक्स म्हटला, फाय एक्स अधिक तीन एक्स बरोबर सातशे वीस. दिवसांचा किती आहे त्यांचा पर डे वीस आहे. म्हणजेच काय, या दोन्हीची बेरीज किती येणार आहे, आठ एक्स बरोबर सातशे वीस, बरोबर आहे. मग एक्स is equal to सातशे वीस भागिले आठ किती झाले, एक्स बरोबर सॉरी सात नऊ बहात्तर बरोबर नव्वद, नव्वद रुपये, नव्वद एवढी त्याची व्हॅल्यू होत आहे. ओके, तर अशा प्रकारे खूप सोपी प्रश्नपत्रिका आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. हॅपी दिवाळी, धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.